हाय, नमस्कार सर्वांना. तर आज मी बनवणार आहे बेसनचे लाडू. तर बेसनचे लाडू बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे बेसन चाळून. इथे आहे तूप, हे पण तूप आहे. इथे आहे वेलदोडे आणि इथं गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढई एकदम स्लो गॅसवर ठेवलेली आहे. आता मी सगळ्यात पहिला याच्यात बेसन टाकून घेणार. तूप नाही लगेच टाकणार, कारण तूप आता टाकलं ना तर खूप सारं तूप शोषून घेतं पीठ. तर नाही, मी पहिला बेसन भाजून घेणार. तर चला आपण बेसन भाजून घेऊयात. तर इथे बघा, बेसन मी स्लो गॅसवरच हे करत आहे, भाजत आहे. तर इथे बघा, माझं बेसन भाजत आहे. तर मी आता याच्यात टाकणार तूप. तर तूप टाकून मी थोडं थोडं तूप टाकणार, जास्त एकदमच नाही टाकणार, थोडं थोडं लागेल तसं तूप टाकेन याच्यात. हे बघा, मस्त असं हे पहिलं असं भाजून घ्यायचं. घेत आहे भाजून, थोडंसं हलकं झालेलं आहे. हे बघा, आता बेसन हे थोडं भाजलेलं आहे. आता मी याच्यात तूप टाकत आहे. थोडं तूप टाकते, जास्त नाही. हे आहे तूप, तर तूप टाकते. आता मी याला हलवते. आता मी हे मिक्स करत आहे. थोडं थोडं तूप टाकणार मी, आणखीन थोडं टाकते. मी आणखीन तूप टाकत आहे. इथे बघा, मला पूर्ण एक हे डबा संपलेला आहे. तर मी आणखीन याच्यात तूप टाकणार आहे. तुम्ही बघू शकता, याचा कलर चेंज झालेला आहे थोडा आणि बेसन पण असं हे शिजत आहे, म्हणजे झालेलं आहे, थोडं पकलेलं आहे हे बघा. तर याच्यात मी आणखीन हे तूप टाकणार आहे. तर इथे बघा, मी आणि हे तूप टाकत आहे. हे मी मिक्स करून घेते. माझं पीठ पूर्णपणे हे झालेलं आहे, भाजलेलं गेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान माझं पीठ भाजले. एक हातात मी मोबाईल पकडला आहे ना, त्याच्यामुळे मला सर्वांना दाखवता येणं झालं. एक हाताने मोबाईल पकडला आहे आणि एक हाताने मी हलवत आहे मिश्रण. हे बघा, तर मी आणखीन थोडं घेते टाकून. हे बघा, हलवून घेते मी आता.
तर इथे बघा माझं बेसन छान असं भाजून झालेलं आहे. आता मी गॅस ऑफ करत आहे. हे बघा मी गॅस ऑफ केलेला आहे. आता मी घेतलेलं आहे इथे मिक्सरचं भांडं. तर हे मिश्रण मी ह्याच्यात टाकणार आहे. हे बघा मिश्रण मी ह्याच्यात टाकत आहे. याने ना तुपाचा खूप वापर कमी होतो, बघा तुम्ही. आता हे मी लावते मिक्सरमध्ये. तर मी कसं दाखवतो तुम्हाला, हे बघा मी मिक्सरला लावलेलं आहे. हे बघा किती तेल सुटलेलं आहे बघा, म्हणून मी तेलाचा सॉरी तूप सुटलेलं आहे बघा, म्हणून जास्त मी तुपाचा यूज नाही केला आहे. बघा तुम्ही बघू शकता हे बघा. तर हे मी सर्व मिक्सरला लावून घेते. चला हे बघा, हे बघा माझं सर्व हे मिक्सरला लावून झालेलं आहे पीठ. आणि आता मी मिक्सरला हे वेलदोडे लावणार आहे आणि ह्याच्यात थोडी साखर टाकणार आहे. साखर माझ्याकडे आहे बारीक केलेली, पण आता वेलदोडे बारीक करायचं मी थोडी साखर टाकते. तर हे मी मिक्सरला लावून घेते. हे झाले बारीक.
काय बेसन झालंय?
स्टॉप. आता हे विलायची मी मिक्स करत आहे
आणि त्याला
खूप कमी प्रमाणात मी तूप यूज केलेलं आहे. पिट्टी साखर यूज करत आहे. पिट्टी साखर टाकते. कुणाला गोड आवडते, कुणाला कमी आवडते. आमच्यात जरा जास्त गोड खातात म्हणून जास्त टाकत आहे.
आणि
मी तूप बघा एवढं चेंज केलेलं आहे, याच्यातला अर्धा तूप राहिलेला आहे, एवढं तूप राहिलेलं आहे. आणि हे बघा हे पूर्ण तूप संपलेलं आहे. ते मिक्स करून घेते मी. हे बघा माझे साखर मिक्स करून झालेले आहे. हे मी घेतलेलं आहे काजू, ह्याच्यात टाकत आहे आणि आता मी लाडू बनवत आहे. तर इथे बघा माझे झालेले आहेत लाडू बनवून.